निवडणुकीचे दो एक दोन तीन चार चर्चे राहिले त्याच्या वेळेस घेतलेली मोदी साहेबांचा जो विचार त्या विचाराच्या विविध जनवत व्यक्त होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यावेळी ते अस्वस्थ आहेत

आमच्या काही पुण्याचा वेळ नाही पुण्याचाही ठिकाणी पण एखाद्या नाही राज्यकर्त्यांनी अशी कशी भूमिका घेऊन आली प्रधानमंत्री हे सगळ्यांचे असत देशाचे असतात जो देशाचं नेतृत्व करतो त्यांनी एका धर्माचं एका जातीचं एका भाषेत हा जो विचार करायवरती

म्हणजे आहे तो एखादा घ्यायला काय बोलायचं कारण तुम्ही म्हणताय तसं मी काय करणार करावी आता या कार्यक्रम आहे अतिशय जर भाषा असेल तर त्या चौकशीत बसणारी असं मला वाटत पण त्याच्यानुसार आपण काय करायचं उद्या लोकांनीच करावं त्यांना संधी द्यायचं साहेब मोदी असं म्हणत की तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे ती नकली सेना आणि नकली काँग्रेस बरोबर जाण्याचा आहे आता नकली सेना आणि नक, नकली काँग्रेस हे विचारधारा इतरांना पटत नाही असं एक एखादा पक्ष असेल काँग्रेस असेल की आणखी काही असेल विचारानं आपल्या कार्यक्रमानं ते लोकांच्या दात असेल लोकांच्या स्वच्छ मांडत असतील लोकांच्या सुखदुखाचे लक्ष केंद्रित करत असतील असेल हे नक्की किंवा आणखी म्हणण्याचा अधिकार कुणी यांना देईल हे प्रधानमंत्री आहेत त्यांनी तातम्य काही गोष्टीच्या बाबतीत फायदे पाहिजे आणि या व्यक्ती योग्य म्हणणं हे अयोग्य आहे असुवनीय आहे सर एकीकडे अमित शहा नकली शिवसेना नकली, नकली राष्ट्रवादी म्हणून हिणवतात आपल्याला दुसरीकडे मोदी साहेब आपल्याला ऑफर देतात नेमकं काय काय उत्तर देत असं झालं खूप झालं पण मग असा पण विचार केला जातो की मोदी साहेबांना तुमची गरज पडायला लागली आता असं कोणाचं आम्हाला गरज पण आमच्या बुद्धीला जी होते ज्या विचारधारेत आम्ही वाजलो जी विचारधारा घेऊन सुद्धा आम्ही जातो त्याच्या बाहेर आम्ही राहणार मला माहिती आहे कोण स्वच्छ जातो इतर स्वच्छता त्याचं काही तिफा नाही मुख्यमंत्री म्हणतायत की पंतप्रधान यांच्यावर कुठलाही डाग नाहीये ते अतिशय स्वच्छ आहेत असं त्यांचं कौतुक करताना ते असं म्हणतात की त्यांच्यावर कुठलाही डाग नाही असायची त्यांचं मत माझ्याकडे काही दुसरी माहिती नाही पण मी प्रधानमंत्री त्यांची या सगळ्या निवडणुकीची अधिकारची भाषणं ही सगळी बघितल्याच्यानंतर प्रधानमंत्री फर्स्ट इथे इसू सुशेन त्या इसू सुशेनची प्रतिष्ठा नरेंद्र मोदीने असा वेळीच वाटत नाही दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर तफावत आहे मतदानाच्या आकडेवारीमध्ये इंडिया आघाडीचे जे नेते ते भेटणार असं बोललं जात निवडणूक आयोगाला